वरून मस्त खुसखुशीत आणि आतून असे मऊसूत सारण असलेले तळणीचे मोदक असे दिसायलाही सुंदर सुबक दिसतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोदकांच्या प्रकारामधला करायला सगळ्यात सोपा आणि आठ ते दहा दिवस टिकणारा प्रकार म्हणजे तळणीचे मोदक. आणि करायला सुद्धा खूप सोपे आहेत बरं का, अगदी असं फार काही तामझाम नाही आहे. अगदी नवशिके जरी करायला घेतले ना तरीसुद्धा छान येतात. पण बऱ्याचदा काय होतं, हे मोदक करत असताना ते असे थोडेसे चिवट होतात किंवा लवकर खराब होतात किंवा बऱ्याचदा ते कडक होतात, खुसखुशीत होत नाहीत. तर आज आपण मस्त खुसखुशीत कमी तेलकट तळणीचे मोदक कसे करायचे ते बघणार आहोत. तर नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात आज शिकूयात तळणीचे मोदक. तर इथं आपल्याला दोन ते तीन स्टेप्समध्ये हे मोदक करायचे आहेत. तर पहिल्यांदा आपण मोदकासाठी जे वरचं आवरण म्हणजे पारी कशी करायची ते बघूयात. तर त्यासाठी इथं मी साहित्य घेतलं आहे. तर आपण घेतलं आहे दीड कप गव्हाचं पीठ, त्यासाठी अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ लागेल आणि त्यासाठी घेतलं आहे दोन टेबलस्पून साजूक तूप किंवा तुम्ही तेलही वापरू शकता. आता हे तूप आपल्याला गरम करायचं आहे. तर एक कढलं घेतलं आहे, त्यामध्ये मी हे तूप घेते आहे. तुम्ही तुपाऐवजी तेल वापरलं तरीही चालेल. आता ह्याला गॅसवर ठेवूयात. गॅस चालू करू आणि याला चांगलं कडकडीत तापवून घेऊ. तर आपलं तूप गरम होतं आहे तोपर्यंत आपण कणिक मळायची तयारी करूयात. तर इथं परात घेतली आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे गव्हाचं पीठ, बारीक रवा, चवीपुरतं मीठ लागेल. मोदक आहेत त्यामुळे मीठ थोडंसं बेताने घाला, गोड पदार्थ आहे, खूप पण जास्त नको. याला मिक्स करून घेऊ. आता हे तूप पण आपलं चांगलं तापत आलं आहे, गॅस बंद करूयात आणि हे तुपाचं मोहन या पिठावर काढू. मस्त कडकडीत तुपाचं मोहन बसलंय, याला मिक्स करायचं आहे. सुरुवातीला जरा सांभाळून, कारण तूप खूप गरम आहे आणि तूप आता हाताला सोसवेल असं झालंय. सगळ्या पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून याला हलकं सैलसर मळायचं आहे, खूप घट्ट करायचं नाही. तर हे बघा, आपण याला मळून घेतलंय, खूप घट्ट नाही किंवा अगदीच सैल ठेवलं नाही, इतपत कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. आता हे पीठ आपल्याला एक अर्ध्या तासासाठी तरी झाकून ठेवायचं आहे. आता मोदक करायचे, त्याला छान असं कोरता यावं म्हणून हे पीठ आपल्याला घट्टच ठेवायचं आहे. पण यामध्ये आपण रवा घातला आहे, तो भिजून थोडासा फुगतो, पाणी शोषून घेतो आणि पीठ आपोआप घट्ट होतं. त्यामुळे सुरुवातीला खूप घट्ट ठेवू नका, अर्ध्या तासांनी हे पीठ आपोआप घट्ट होईल. तर याला अर्धा तास असंच झाकून ठेवूयात. तोपर्यंत आपण सारण कसं करायचं ते बघू. सारणासाठी आपण काय काय साहित्य घेतलं आहे ते आधी बघूयात. तर त्यासाठी इथं मी घेतला आहे दीड कप ओला नारळाचा चव, त्यासाठी घेतला आहे अर्धा ते पाऊण कप बारीक रवा, पाव कप दुधावरची साय घेतली आहे, ती नसेल तर तुम्ही मार्केटमध्ये जी फ्रेश क्रीम मिळते ती वापरू शकता. अर्धा कप कोमट दूध घेतलं आहे, त्याच्यामध्ये दहा ते बारा केशराच्या काड्या मी आधीच टाकून ठेवल्यात वीस मिनटं आधी. थोडीशी वेलची पावडर लागणार आहे आणि एक कप पिठी साखर लागेल, किंवा तुम्ही साखर आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपण सारण करूयात. त्यासाठी जाड तळाची कढई घ्यायची, गॅस चालू करूयात आणि यामध्ये घालायचे तीन टेबलस्पून साजूक तूप, किंवा तुम्ही तुपाचं प्रमाण कमी केलं तरीही चालेल. तूप गरम झालं की यामध्ये घालायचं आहे बारीक रवा. रव्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता आणि हा रवा आपल्याला एकदम कमी आचेवर छान भाजून घ्यायचा आहे. जर तुम्ही गॅस मोठा ठेवला ना तर रवा कडक होणार आणि सारणामध्ये तो करकरीत लागेल, त्यामुळं मंद आचेवर रवा असा चांगला फुलेपर्यंत, हलका फुलका होईपर्यंत भाजून घेऊ. तर एवढा रवा भाजण्यासाठी साधारण एक चार ते पाच मिनिट पुरेसे होतील. तर हे बघा, चार ते पाच मिनिटात रवा अगदी मस्त भाजला गेला आहे, छान असा सुगंध येतोय आणि रवा असा पांढरट झाला आहे, हलका फुलका झालेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे ओला नारळाचा चव. आता सगळ्यात महत्त्वाची टीप नारळ भाजताना आहे. आता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे modak जर आपण सारण व्यवस्थित केलं तर आठ ते दहा दिवस टिकतात, पण जर यातला नारळ आपण नीट भाजला नाही, मॉइश्चर तसंच ठेवलं तर मात्र ते लवकर खराब होतील. त्यामुळं रव्यासोबत नारळ अगदी मंद आचेवर दोन तीन मिनिटं त्याचं मॉइश्चर कमी होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर इकडे आपला नारळ बघा छान भाजला गेला आहे, तुम्हाला दिसत असेल तर चांगला असा मोकळा मोकळा झालेला आहे. आता गॅस कमीच ठेवू आणि यामध्ये बाकीचं साहित्य घालू. आता यामध्ये घालायची दुधावरची साय, त्याचबरोबर घालूयात केशराचं दूध आणि आता याला मंद आचेवर अजून एक दोन तीन मिनिटासाठी चांगलं परतून घेऊ. तर आता सारणाला मस्त रंग यायला लागला आहे, आपण केशर घातलं आहे ना त्यामुळं. पण तुमच्या एक लक्षात येतं आहे का की या मोदकामध्ये पण अगदी साखर, नारळ, दुधावरची साय, रवा हे सगळं आहे, पण ते सगळे एकत्र न घालता प्रत्येकाला आपण भाजण्यासाठी वेगवेगळा वेळ दिला, त्यामुळं त्याला ते व्यवस्थित भाजलं जातं आणि त्या सारणाला मऊसूट टेक्स्चर येतं. तर आता इथंसुद्धा हे भाजत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची की याच्यातल्या गुठळ्या जर काही होत असतील तर त्या मोडून घ्यायच्या. तर एक दोन ते तीन मिनिट आपण दूध आणि साय घालून याला भाजून घेतलं आहे आणि हे बघा, हे असं हलकंसं ओलसर झालं आहे पण पाणी सुटलेलं नाही. आता या स्टेजला यामध्ये घालायची वेलची पावडर, गॅस कमीच ठेवायचा आहे आणि मग यामध्ये घालायची पिठी साखर. पिठी साखर आणि वेलची पावडर घातली
तर गॅस एकदम कमी करायचा.
आणि याला चांगलं मिक्स करायचं आहे. जर गॅस मोठा ठेवला तर पिठी साखर जळू शकते.
तर साखर घालून आपण याला तीन ते चार मिनिटं एकदम कमी आचेवर मिसळून घेतलं आहे. साखर पूर्ण विरघळली आहे तरीसुद्धा बघा मिश्रणाला असा ओलसरपणा आले नाही, कारण इथं आपण मोठी साखर घातली नाही, पिठी साखर वापरली आहे आणि पिठी साखरच वापरायची आहे, नाहीतर काय होतं मोठ्या साखरेचं पाणी होतं आणि सारण पातळ होईल. तर आता गॅस बंद करूयात आणि हे सारण पूर्ण गार करून घेऊ. जर तुम्हाला यामध्ये काजू बदाम पिस्त्याचे काप घालायचे तर या स्टेजला घाला आणि सारण पूर्ण गार होऊ द्या. तर आपलं सारण पूर्ण गार झालं आहे. याला मी ताटात पसरवलं होतं म्हणजे ते पूर्ण लवकर गार होईल. आणि हे बघा, हे जरी असं शिऱ्यासारखं दिसत असलं ना तरीसुद्धा यात नारळ भरपूर घातला आहे, त्यामुळं शिऱ्यापेक्षा खूप वेगळी चव येते. रंग मस्त आला आहे, सारण गार झालं आहे. दुसरीकडे आपण जी कणिक भिजवली होती तीसुद्धा चांगली भिजलेली आहे आणि हे बघा अगदी छान मऊसूत कणिक झाली आहे. आता आपल्याला modak करायचे आहेत. याला मी थोडंसं असं मळून घेतलं आहे. थोडंसं गव्हाच्या पिठामध्ये हात घ्यायचा. तळणीचे मोदक आहेत ते तळले जातात, त्यामुळे अगदी छोटे छोटे modak करायचे. त्यामुळे आपण अगदी पेढा असतो ना किंवा पेढ्यापेक्षा छोट्या छोट्या गोळ्या करून घेऊ. गोळे तयार करून घेतलेत. आता आपण modak करायला घेऊयात. तर इथं मी छोटे छोटे गोळे करून घेतलेत, त्याला आपण लाटून घ्यायचं आहे. लाटत असताना आपल्याला खूप अगदी जाड ठेवायचं नाही. जर आपण जाड ठेवलं ना तर modak चिवट होण्याची शक्यता असते किंवा मग तळायला मग जास्त वेळ द्यावा लागतो. तर आपली चपाती असते की नाही, अगदी तसंच पातळ लाटायचं आहे, खूप जाड नाही किंवा खूप पातळ नाही. तर हे बघा आपण लाटून घेतलं, एकदम छोटीशी पारी केली आहे आणि याला चपाती असते ना तसं पातळ लाटलं आहे. आता यामध्ये आपण सारण भरूयात. आता यामध्ये भरूयात सारण, भरपूर सारण भरायचं म्हणजे modak चवीला मस्त लागतात. आणि याच्या पाकळ्या करूया. आता पाकळ्या करताना अगदी आपला उकडीचा मोदकासारखं करण्याची गरज नाही आहे. इथल्या इथेच काय करायचं हे बघा, घडी मारायची आणि त्याला एकमेकांच्या जवळ आणत जायचं आणि शेवटी फक्त एक घडी अशी आतमध्ये दुमडायची आणि याला असं गोल फिरवून घ्यायचं. जास्तीची कणिक काढून टाकायची म्हणजे तळल्यावरती अशी कडक होत नाही. आणि हे बघा आपला हा तळणीचा मोदक तयार झाला. आपला हा छोटासा modak तयार झाला. तुम्हाला अगदीच वाटतंय उकडीच्या मोदकासारखं पाकळ्या करून आकार द्यायचा आहे तरीही चालेल. आता उरलेले सगळे modak आपण असेच करून घेऊयात. तर इथं मी अकरा छोटेसे इटुकले पिटुकले modak करून घेतलेत आणि साईज बघाल तर काही modak थोडे मोठे झालेत. तुम्हाला जर अगदी एकसारखे modak पाहिजेत ना तर सरळ एक मोठी पोळी लाटा पातळ आणि एक छोटी वाटी असते त्याने छोटे छोटे पाऱ्या कापून घ्या म्हणजे एकसारखे modak येतील. तर आपण जे सारण केलं कणिक मळली आहे ना तेवढ्यामध्ये जवळपास छोटे छोटे तीस modak होतात. मी सुरुवातीला अकराच करून घेतलेले आहेत. आता हे modak आपल्याला तळून घ्यायचे आहेत, तर त्यासाठी आपल्याला तेल लागेल. बरेच जण हे modak तुपामध्ये सुद्धा तळतात.
तर कढईमध्ये तेल घेतलं आहे, गॅस चालू करूया आणि तेल मध्यम गरम करून घेऊ. तर तेल आपल्याला मध्यम गरम पाहिजे. चेक करूया. छोटासा पिठाचा गोळा टाकला तर हे बघा बबल्स येऊन अगदी हळूवार वर येतो, तेव्हा समजायचं तेल व्यवस्थित तापलंय. आता modak तळायला सुरुवात करू. तर जेवढे बसतील तेवढे modak टाकायचे. तर modak टाकले की गॅस एकदम कमी करायचा, वरून थोडंसं असं तेल सोडायचं, जोवर modak सेट होत नाही, त्याचा मऊपणा कमी होत नाही. तर हे modak तळायला जरा पेशन्स लागतात. एक सहा ते सात मिनिटं तळल्यानंतर बघा मोदकाला काय मस्त असा बिस्किटांसारखा रंग आलाय. एकसारखे तळले गेलेले आहेत. modak काढून घेऊया. तर इथे आपले मस्त modak तळून झालेले आहेत. तुम्हाला दिसलं असेल एकसारख्या रंगावर तळलेले आहेत, कारण आपण पीठ व्यवस्थित मळलं होतं, त्यामध्ये जे मोहन घातलंय ते सुद्धा प्रमाणात घातलंय. तुम्हाला सुद्धा असेच मस्त खुसखुशीत भरपूर टिकणारे modak करायचे असतील तर इथं सांगितलेलं प्रमाण, इथं सांगितलेला टिप्स नक्की वापरा आणि हे modak करून घ्या. फक्त काय आहे ना, तळताना आपल्याला पेशन्स पाहिजेत. तेल मध्यम गरम हवं, गॅस एकदम कमी ठेवायचा. modak टाकले की थोडे सेट होऊ द्या आणि मग उलट पलट करत एकदम कमी आचेवर हलक्याशा अशा बिस्किटासारख्या रंगावर तळून घ्या, म्हणजे मग ते छान खुसखुशीत होतात, आतपर्यंत तळले जातात आणि लवकर खराब होत नाहीत. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच रेसिपीजसाठी सरिताज किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.